उंब्रजमध्ये भीषण अपघात, एकाच वेळी ट्रकने दिली तीन वाहनांना धडक. क्रेटा गाडीचा चक्काचूर तर स्विफ्ट गाडीचे लाखोंचे नुकसान. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. उंब्रज तारळे नदी पुलावर कराडच्या दिशेने पुण्याला जात असलेल्या ट्रकची क्रेटा गाडीला जोरदार धडक. हीच धडक स्विफ्ट गाडीला बसल्याने ही गाडी एसटी बसला धडकली, पण यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली दिसत नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की क्रेटा गाडीला ट्रकने धडक दिल्याने ही धडक समोर असलेल्या स्विफ्ट गाडीला बसून ती ती एसटी बसला धडक बसल्यामुळे ती स्विफ्ट गाडी डिवायडर पट्टीला धडकल्यामुळे मोठा अपघात टळला आणि यामुळे कोणतीही जीवितहानी नसल्याचे वृत्त समोर येत आहे. स्विफ्ट गाडीतील प्रवासी जखमी झाले असता जखमींना तात्काळ रुग्णवाहिका बोलवून हॉस्पिटलला हलवण्यात आले आणि हा अपघात आज सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास झाला असून ट्रक ड्रायव्हरला उंब्रज ट्रॅफिक पोलीस यांनी ताब्यात घेतले असून उंब्रज पोलीस स्टेशन येथे कारवाई सुरू आहे. आणि या संपूर्ण घटनेचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आपले सतर्क इंडिया सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडे यांनी. मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, उंब्रज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.